नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक जाहीर. येत्या सत्तावीस मार्च रोजी निवडणूक आणि त्याच दिवशी मतमोजणी. मुंडे कोकाटेंच्या राजीनाम्यावर फडणवीस, पवार आणि शिंदे यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा. लातूर नांदेड महामार्गावर एसटीचा भीषण अपघात. अचानक समोर आलेल्या दुचाकीला वाचवताना बस पलटली, दोघांचे हात तुटले तर छत्तीस जखमी. विरोधी पक्षनेते पदावर आमचाच हक्क, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संजय राऊत यांचा दावा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात नाराजी, आम्ही कमी पडत असल्याचे काही नेत्यांना वाटत असेल, रोहित पवारांची प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्हा हा गुणवंतांचा जिल्हा असून सर्वच क्षेत्रामध्ये जिल्ह्याने गरुड झेप घेतलेली असताना देखील काही लोक हे जाणीवपूर्वक जिल्ह्याची बदनामी करत आहेत. ही बदनामी थांबवावी या मागणीसाठी तसेच पुण्यामध्ये कोथरूडचं बीड होऊ देणार नाही अशा प्रकारे बदनामीकारक लागलेल्या फलकाच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आले.
बीड जिल्हा हा गुणवंतांचा जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्हा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे. शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, न्याय प्रक्रियेत असेल, बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठमोठी माणसं होऊन गेली. बीड जिल्ह्यामध्ये जे मस्साजोगचं प्रकरण घडलं ते अत्यंत अमानुष आहे आणि त्यातील जे कोणी आरोपी जे आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशी बीडकरांची मागणी आहे. मात्र केवळ या एका मुद्द्यामुळं बाह्य बीड जिल्ह्याबाहेरचा मीडिया असेल किंवा ते केवळ बीड जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये बिहार झालेला आहे, त्याचबरोबर कोथरूड या ठिकाणी पोस्टर लावणं आणि बीड जिल्ह्याची बदनामी केलं याला आमचा विरोध आहे. कारण जर जसं पाहिलं तर पुण्यामध्ये जर पाहिलं तर कोयता गँग असेल, खंडणी प्रकरणं असतील, नरेंद्र दाभोळकरांचा खून असेल, त्याचबरोबर जर इतिहास पाहिला पुण्याचा तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर दगड आणि शेण फेकणारी माणसं, त्याचबरोबर दलितांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू मारणारे, त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर जे पुण्यामध्ये घटना घडलेल्या आहेत तर पुणेकरांनी कोथरूडचं बीड होऊ नये अशा प्रकारे बीड जिल्ह्याची बदनामी करणं म्हणजे हे नाकानं कांदा सोलण्याचा प्रकार आहे, तो त्यांनी परत बंद करावा. दुसरी गोष्ट म्हणजे असं आमचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्याची नाहक बदनामी करू नये. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमची जी जबाबदारी आहे आणि संपूर्ण बीडकरांनी पुढे यायला पाहिजे. जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या प्रकारे कठोर कारवाई व्हायला पाहिजे ही सर्वांची मागणी आहे. मात्र या एका घटनेमुळे संपूर्ण बीड जिल्हा वाईट आहे, संपूर्ण बीड जिल्हा बदनाम करू नये अशी आमची मागणी.
डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात लवकरच एक व्यापक बैठक घेतली जाणार असून या बैठकीची तारीख, वेळ आणि ठिकाण लवकरच कळवले जाईल. मराठी पत्रकार परिषदेची डिजिटल मीडिया परिषद ही विंग मुख्य विश्वस्त Shri S M Deshmukh sir यांनी तयार केली असून आपण त्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रभर काम करत असल्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सांगितले.
या बैठकीसाठी राज्यभरातील डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य पदाधिकारी, जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि यूट्यूब चॅनल व पोर्टलचे संपादक, पत्रकार यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केले आहे. किल्ले धारूर तालुक्यातील गावंदरा ते उपळी रस्त्याची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली असून खड्ड्यात रस्ता शोधावा लागत असल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे वाहनधारक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या रस्त्यावर ऊसाची लागवडही मोठ्या प्रमाणात असून ऊस तोडणीच्या वेळी शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. एक मीटरही रस्ता चांगल्या अवस्थेत शोधूनही सापडत नाही अशी अवस्था झालेली आहे. हा रस्ता आमदार साहेबांनी मनावर घेऊन प्राधान्य देऊन करून घ्यावा अशी मागणी या परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड शहरातील नेहरू नगर येथील एक कुटुंब देवदर्शनासाठी गेले असता त्यांच्या घराचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. नेहरू नगर येथील रहिवासी रमेश नरसिंगराव त्रिमुखे हे कुटुंबासोबत देवदर्शनासाठी गेले असता अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा तोडून कपाटामध्ये ठेवलेले दोन तोळ्याचे लॉकेट किंमत ऐंशी हजार रुपये, पर्समध्ये ठेवलेले पस्तीस हजार रुपये, तीन तोळ्याचे गंठन किंमत एक लाख वीस हजार रुपये, चांदीची फ्रेम किंमत दोन हजार पाचशे तसेच कानातले पाच ग्रॅम किंमत वीस हजार रुपये असा एकूण अंदाजे दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना दिनांक अठरा फेब्रुवारी ते एक मार्च दरम्यान घडली असून या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत व आवारामध्ये पडून असलेल्या बेवारस मोटारसायकलीबाबत कोणाची मालकी असेल तर मूळ कागदपत्रे अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात येऊन खात्री करून वाहने घेऊन जावीत, कारण की सदरची वाहने हे उघड्यावर असून पावसाने पूर्णपणे खराब होण्याची शक्यता आहे. तरी कोणाची वाहने असतील तर त्यांनी पंधरा दिवसांच्या आत मालकी हक्क सिद्ध केला नाही तर कायदेशीर मार्गाने सदर वाहनांचा लिलाव करून येणारी रक्कम सरकार जमा करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच सर्व इन्शुरन्स कंपनी व बँकांनीही याची नोंद घ्यावी असे अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आर एस पडवळ यांनी केले आहे. परभणी जिल्ह्यातील वालूर ते बोरी रस्त्यावर डांबराची वाहतूक करणाऱ्या एका टिप्परने दिलेल्या जोरदार धडकेत एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला तर अन्य दोघे जण जखमी झाले. ही दुर्दैवी घटना रविवार दिनांक दोन मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. एका दुचाकीवरून लग्नपत्रिका वाटप करण्याच्या निमित्ताने तिघे जण जात असताना टिप्परने या दुचाकीस जोरदार धडक दिली. त्यात दुचाकीवरील अभिमन्यू जाधव यांचा मृत्यू झाला तर मनोज जाधव, सुभाष बानमारे हे दोघेजण जखमी झाले. वालूर ते बोरी या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून एका बाजूने रस्ता खोदून ठेवलेला आहे, तर रस्त्यावर मार्गदर्शक फलक देखील लावण्यात आलेले नसल्यामुळे वाहनधारक गोंधळून जात आहेत. याच प्रकारामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
पाटोदा तालुक्यातील महासांगवी येथील संतोष श्रीराम गर्जे यांना तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराज स्मारक सभागृह कोल्हापूर या ठिकाणी दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या सोहळ्यामध्ये राज्यस्तरीय समाजभूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जनसेवेच्या सर्वांगीण क्षेत्रात संतोष गर्जे यांनी केलेली सेवा उल्लेखनीय वाटल्यामुळेच तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक या संस्थेने त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल गर्जे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासारवाडी येथील शिक्षिका श्रीमती विळेगावे के एन यांची नुकतीच समायोजन बदली झाली. या निमित्ताने शाळेत त्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. श्रीमती कल्पना विळेगावे सावंत यांची बदली झाल्यामुळे मान्यवरांच्या हस्ते त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेतील विद्यार्थी व सहकारी शिक्षक, पालक यांनी विळेगावे मॅडम यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी सर्वांचेच अश्रू अनावर झाले होते. यावेळी सरपंच शिंदेताई, उपसरपंच खरातताई, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक गांडगे, उपाध्यक्ष कैलास गांडगे, भागवत गांडगे, माजी सरपंच विशंभर खरात, जाधव महाराज, बंडू महाराज, शाळेचे मुख्याध्यापक अधुडे, Rajendra Thakur, Hange sir, Andure sir, Pawar sir, Nagargoje madam, Santosh Sawant, विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.